पाणी फाउंडेशन महिला शेतकरी गटांनी श्रमदानातून केला वनराई बंधारा. पाणी फाउंडेशनचं सर्वत्र कौतुक, आपल्यापासून काय ते. पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी कान्हेरी सरप, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील मैत्री संघ महिला शेतकरी गटातील निमंत्रक व सदस्य यांनी एकत्र येऊन सामाजिक कार्य सहभाग म्हणून आपल्या गावातील विद्रुपा नदीच्या पात्रामध्ये वनराई बंधारा तयार केलाय. पूर्वतयारी म्हणून गटाचे निमंत्रक शीला अनिल खंडारे यांच्या नेतृत्वाखाली मैत्री संघ महिला शेतकरी गटाच्या महिला एकत्र येऊन तालुका समन्वयक संघपाल वाहुरवाघ यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र मीटिंग आयोजन करण्यात आले होते. त्या मीटिंगमध्ये जलसंधारण कामाचं महत्त्व तालुका समन्वयक यांनी महिला गटांना पटवून दिले. कान्हेरी सरप हे गाव बार्शी टाकळी तालुक्यातील लोकसंख्येनं मोठं गाव असून सन 2017च्या वॉटर कप स्पर्धेत गावातील तरुणांनी सक्रिय सहभाग घेतल्यानं गावातील पाणी प्रश्न सुटला. गावच्या शिवारात नदी खोलीकरण, शेततळे, बांधबंदिस्ती, CCT, DEP, CCT केल्यानं गावच्या शिवारातील पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. महिला शेतकरी गटांनी एकत्र येऊन तयार केलेल्या या वनराई बंधाऱ्यानं पुन्हा एकदा वॉटर कपची आठवण करून दिली. यावेळी उपस्थित अनिल खंडारे, राजूभाऊ शेगोकार व पाणी फाउंडेशन तालुका समन्वयक संघपाल वाहुरवाघ व मैत्री संघ महिला शेतकरी गटाचे निमंत्रक व सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.